पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने सुभाषनगर बेडग गावामध्ये पथसंचलन. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने सण उत्सव काळात सुरक्षेच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा याकरता सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, मिरज विभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या आदेशानुसार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेडग व सुभाषनगर येथील आंबेडकर चौक अर्बन कॉलनी ते सुभाषनगर पहिला स्टॉप या मार्गावर पथसंचलन करण्यात आले. यावेळी ग्रामीण स्टेशनचे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव, पोलीस उपनिरीक्षक मुंडे, माने, होळकर, लमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथसंचलन करण्यात आले. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील बीट अंमलदार अमोल ढोले, पोलीस कर्मचारी, होमगार्ड आदींनी पथसंचलनामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी ग्रामीण पोलीस निरीक्षक सिद यांनी सण उत्सवाच्या काळात ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त, नागरिकांना सुरक्षा देण्यात पोलीस ठाणे सज्ज असल्याचे सांगितले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. शिवजयंती आपण साजरी करत आहोत. ही शिवजयंती शासकीय शिवजयंती आहे, 19 फेब्रुवारी. या अनुषंगानं आज इथं मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बेडग आणि सुभाषनगर या ठिकाणी आपण रूट मार्च आणि दंगा काबू योजना राबवलेली आहे. तर सर्व नागरिकांना माझं या माध्यमातून आव्हान आहे की उद्याची जी शिवजयंती आहे ती अत्यंत भक्तिमय वातावरणात आणि शांततेने सर्वांनी साजरी करायची आहे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता आपण सर्वांनीच घ्यायची आहे. आणि शिवजयंतीसारख्या या कार्यक्रमाला, चांगल्या कार्यक्रमाला कोणतंही गालबोट लागणार नाही, अशी कोणतीही कृती आपल्या हातून घडणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. त्या अनुषंगानं हा आजचा आपला रूट मार्च घेण्यात आलेला आहे.